नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज बोधीसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेबांचं दिल्लीमध्ये निधन झालं आणि 7 डिसेंबर रोजी मुंबईतल्या चैत्यभूमीवरती त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण त्यापूर्वीच म्हणजे त्याच वर्षी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्यांच्यासोबत हजारो नाही लाखो अनुयायी होते आणि त्यामुळेच त्यांना बौद्ध गुरु मानलं जायचं आणि त्यातूनच त्यांना बोधिसत्व असं म्हटलं जायचं आणि त्यामुळे त्यांच्या निधनातला महापरिनिर्वाण असं म्हटलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशासाठी जे करून ठेवलं आहे ते खचितच त्यांच्या इतकं योगदान आणखीन कोणाचं असेल. म्हणजे केवळ घटना लिहिली एवढा नाही, अनेक विषयामध्ये. आणि ते ज्या समाजातले होते त्या दलित समाजातल्या मंडळींसाठी ते तर एक आदर्श. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा संदेश केवळ दलित समाजातल्या लोकांना नाही तर खरं तर सगळ्याच वंचित समाजासाठी, की तुम्ही जोपर्यंत शिकणार नाहीत, संघटित होणार नाहीत आणि संघर्ष करणार नाहीत तोपर्यंत तुमच्याकडे कोणी पाहणार नाही, तुमचे प्रश्न सुटणार नाही. आणि ही जी चळवळ वाढली आपल्याकडे त्याचं खरं श्रेय बाबासाहेबांना जातं आणि त्यामुळेच या महामानवाला त्यांच्या स्मृतिदिनी लाखो लोक वंदन करण्यासाठी चैत्यभूमीवरती जातात. काही जण ठिकठिकाणच्या पुतळ्याला अभिवादन करतात, काही जण आपल्या घरामध्ये प्रतिमा असेल तिकडे नतमस्तक होतात आणि हे केवळ आपल्या देशात नाही तर जगभरात असा हा महामानव. आता त्यांनी लिहिलेल्या घटनेबद्दल अनेक गोष्टी, अनेक चर्चा संविधान या विषयावरती होत आहेत, आपल्याला माहिती आहे. मागची लोकसभा निवडणूक ही संविधान वाचवणे ह्या मुद्दा चर्चेला गेला आणि त्यावरती गाजली. लोकांना काँग्रेसच्या मंडळीचं म्हणणं काही प्रमाणात पटलं, तो नरेटिव्ह खोटा जरी असला तरी झालं ना निवडणुकीत विषय, आणि तो विषय सातत्यानं चर्चेला जातोय. खरं म्हणजे घटनेने माणसाला दिलेले जे अधिकार आहेत भारतीयांना, याची जाणीव लोकांना करून देणं आणि ते अधिकार मिळतायत की नाही, सरकार आपलं कर्तव्य पूर्ण पार पाडतंय की नाही, आणि त्याचबरोबर लोकांमध्ये केवळ अधिकार नाही तर कर्तव्याची जाणीव निर्माण करणं हे देखील बाबासाहेबांनी घटनेत लिहून ठेवलं आहे. प्रत्येकाने केवळ आपल्या अधिकाराचीच जर चर्चा करायला लागले, आपल्या अधिकारात जर मागायला लागलात, कर्तव्याचं काय? कर्तव्य देखील आपण केले पाहिजेत. घटनेने जे तुम्हाला अधिकार दिले तसे हक्क आहेत, तसे कर्तव्य आहेत. आणि मग हक्काच्या विषयामध्ये देखील आपल्याला घटनेने हे दिलेले हक्क आहेत याची जाणीव लोकांना नव्हती. अजूनही अक्षरशः लाखो लोक असे आहेत की त्यांना आपले काय अधिकार आहेत हे पण माहिती नाही आणि त्यामुळं त्या लोकांपर्यंत हे अधिकार पोहोचवले पाहिजेत. म्हणजे स्वच्छता हा अधिकार आहे हे माहितीच नव्हतं. नरेंद्र मोदी सरकारने 2014 पासून स्वच्छता अभियान जे सुरू करत हा सामान्य माणसाला आपलं जगणं सुकर व्हायला हवं, तो घटनेचा अधिकार त्याला मिळाला पाहिजे. मूलभूत गोष्टी आहेत. स्वच्छ पाणी पिण्याचं 75 वर्षे उलटून गेले तर 80 वर्षापर्यंत चाललो आपण, अजून आपल्याला पाणी मिळत नाही स्वच्छ. ते स्वच्छ पाणी मिळावं यासाठी मोदींनी हर घर जल ही योजना सुरू केली. अशा अनेक गोष्टी आहेत, ह्या चांगल्या आहेत. ठीक आहे, उशीर झाला असला तरी हे मिळतंय. सरकारला लक्षात येतंय की आपली ही जबाबदारी आहे, प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. कोणीही आपल्या देशामध्ये बेघर असता कामा नये. म्हणजे निवारा हा त्याचा मूलभूत हक्क आहे. त्याला अन्न मिळालं पाहिजे, पोटभर दोन वेळचं जेवण हे मिळालं पाहिजे, त्याचा हक्क आहे. तर त्यासाठीच ती जबाबदारी सरकारची आहे. म्हणजे हवा आपली जी आहे ती हवा शुद्ध असली पाहिजे, पाणी शुद्ध मिळालं पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे व रोजगार मिळाला पाहिजे. मला जगण्याचा अधिकार आहे, त्यामुळे मला काम मिळालं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे हे जे हक्काची जी जाणीव आहे ती जाणीव निर्माण करणं, मुळातच आपण माणूस आहोत आणि माणूस म्हणून जगण्याचा मला अधिकार आहे याची जाणीव निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. नाहीतर बऱ्याच वेळा पशुमध्ये आणि मानवामध्ये काही फरकच नाही. म्हणजे आपलं जगणं जनावरासारखं आहे यात तसंच जगत राहणाऱ्या मंडळींना ते वाटतच नव्हतं की आपल्यामध्ये आणि जनावरांमध्ये काही फरक आहे. तो काय फरक आहे हे बाबासाहेबांनी समजून सांगितल्यामुळे अनेक मनुष्यांच्या मध्ये तो बदल झाला. आणि आज आपण देशामध्ये जी एक प्रगती बघतोय, गरिबीच्या बाहेर येणारा एक वर्ग बघतोय, ज्याला आपल्या हक्काची जाणीव निर्माण झाली आणि कर्तव्याची जाणीव निर्माण होऊन माणसं पुढे पावले टाकायला लागलीत. हे सगळं श्रेय बाबासाहेबांना आहे. त्यामुळं संविधान हा विषय हा केवळ संविधान वाचवणं म्हणजे आपल्या हक्काची आणि कर्तव्याची जाणीव निर्माण करणं आणि त्यावरती कोणी डल्ला मारत नाही ना, आपले हक्क कोणी हिरावून घेत नाही ना, याबद्दल सतत जागृत असणं. म्हणूनच या महामानवास त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी आपल्या देशातले सर्वजण विनम्र अभिवादन करतात. इंद्रधनुष्य परिवाराच्या वतीने हे बाबासाहेबांना विनम्र अभिवादन. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.